Today is Republic Day. Republic Day is national festival of India. It is celebrated on twenty-sixth January every year. It is very proud day for our country. It is also a national holiday of India. It has been celebrated since nineteen fifteen. It feels the feeling of nationalism in every Indian. Happy Republic Day all of you. Thank you very much.
नमस्कार, माझे नाव प्रतिभा आहे. आज मी तुम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म उत्तर प्रदेशातील काशी येथे एकोणीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस मध्ये झाला. लक्ष्मीबाई लहानपणापासून चतुर शूर होते. त्यांनी आपला वारस म्हणून दामोदर नावाच्या मुलाला दत्तक घेतले होते. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात त्यांनी लहान दामोदरला पाठीशी बांधले व मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी गर्जना करत लढाई उतरले. त्यांनी आपल्या पराक्रमाने इंग्रजांना जेरीस आणले. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या राज्यासाठी लढले. असा महान राणीला शत शत नमन. Thank you.
नाव पायल आंबात आहे. आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. महात्मा फुले हे एक महान समाज सुधारक, थोर विचारवंत होते. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले हे होते. त्यांचे जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. महात्मा फुले यांनी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलीची पहिली शाळा काढली. त्यांनी जीवनभर मुलीच्या शिक्षणासाठी कार्य केले. शेतकऱ्याचा आसूड हा त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. माझे दोन शब्द ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप thank you.
Mahatma Gandhi हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. महात्मा गांधीजीचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांचे वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अतोनात कष्ट केले. महात्मा गांधीजीची राहणी साधी व विचार उच्च होते. त्यांनी जनतेला सत्य व अहिंसेचा महान संदेश दिला. माझे दोन शब्द ऐकून घेतला त्याबद्दल मी आभारी हो.
मनोज भिकू, इयत्ता तिसरी. सर्वांना शुभ सकाळ. आज मी कवितेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महती सांगणार आहे. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावची शान. भल्या भल्याची झुकते मान, कुणी म्हणतात भीमराव.
कुणी म्हणतात बाबा, असा या महामानवाचा आजही या सर्व ताबा. जरी वेगवेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे. Thank you.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव मयंक सचिन बुडकुड. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांची माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर, धाडसी व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यासोबत शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर अनेक गड व किल्ले जिंकले. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्यांनी आपल्याला सर्वांना समतेची वागणूक दिली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी राजांनी अखेरचा श्वास घेतला. असा राज्यास कोटी कोटी प्रणाम.